नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या युट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला अविश्वास ठराव सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध दाखल करायचा असेल आणि विशेष करून जर लोकनियुक्त सरपंच असतील अशा व्यक्तींविरुद्ध जर तुम्हाला अविश्वास ठराव किंवा no confidence motion file करायचा असेल तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ मिळत राहील. मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये जर सरपंच आणि उपसरपंच हे जर सहकार्य करत नसतील, सदस्यांना विश्वासात घेऊन काम करत नसतील किंवा त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून जर मनमानीपणे कारभार करत असतील तर अशा परिस्थितींमध्ये संबंधित सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध बहुमताने विश्वास ठराव दाखल करण्याची तरतूद महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियममध्ये कलम पस्तीस यात करण्यात आली. यामध्ये दोन प्रकारच्या परिस्थिती आहेत. एक म्हणजे जर सरपंच हा सदस्यांमधून निवडून आले असेल तर त्यासाठी वेगळी प्रक्रिया, आणि जर सरपंच किंवा उपसरपंच हे जर लोकनियुक्त असतील किंवा डायरेक्ट इलेक्टेड सरपंच असतील तर अशा लोकांसाठी वेगळी प्रक्रिया. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही तरतूद महाराष्ट्र शासनाने लोकनियुक्त सरपंच यांच्या विरुद्ध दाखल करण्यात येणारा जो काही अविश्वास ठराव असेल त्या संदर्भात फक्त चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की कलम पस्तीस मध्ये जी काही सुधारणा झाली त्या तर त्या सुधारणेनुसार आता म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जर अविश्वास ठराव लोकनियुक्त सरपंच यांच्या विरुद्ध दाखल करायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या एकूण सदस्य संख्येपैकी तीन चतुर्थांश एवढं बहुमत तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ज्या दिवशी तुम्ही अविश्वास ठराव दाखल करायला जाल किंवा दाखल कराल त्या दिवशी तुमच्याकडे किमान जर तुमच्या ग्रामपंचायत सदस्य संख्या ही नऊ असेल, उदाहरणार्थ जर नऊ असेल तर तुमच्या अविश्वास ठरावावर कमीत कमी सहा लोकांच्या सह्या असणं बंधनकारक आहे. आणि तो जर तुम्हाला मंजूर करून घ्यायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे विशेष सभेमध्ये सात सदस्यांचं पाठबळ हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशी परिस्थिती असेल तरच तुम्ही लोकनियुक्त सरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल करू शकतात. परंतु त्याशिवाय जर तुम्हाला लोकनियुक्त सरपंच यांना जर अविश्वास ठरावाने अपात्र करायचं असेल तर मात्र तो अविश्वास ठराव पारित होऊन किमान पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला एक ग्रामसभा बोलवायची आहे आणि ती ग्रामसभेने रॅटिफिकेशन दिल्यानंतर त्यामध्ये काउंटिंग ऑफ हेड्स म्हणजे शिरगणतीच्या आधारे तुम्हाला त्यामध्ये बहुमत किंवा कमी मत आहे का हे तुम्हाला साबित करायचं आहे. याची संपूर्ण जबाबदारी ही कलेक्टर यांच्यावर लादलेली आहे. आता याची जी प्रोसिजर आहे, ज्या दिवशी ग्रामसभेने हे संमत केलं की सरपंच याला कमी मतदान झालं किंवा सरपंच च्या बाजूला अविश्वास ठरावाच्या बाजूने जास्त मतदान झाली, तर त्याच दिवशी तो संबंधित लोकनियुक्त सरपंच किंवा उपसरपंच हे त्याचे अधिकार गाजवण्याचे थांबवेल, म्हणजे त्याचे पॉवर्स हे त्याच दिवशी समाप्त होऊन जातील. आता या संदर्भात जी काही रिटन स्वरूपामध्ये माहिती आहे ती आता आपण आपल्या स्क्रीनवर बघूया.
आता मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर एक अमेंडमेंट ऑफ सेक्शन पस्तीस ऑफ थर्ड ऑफ एकोणीसशे एकोणसाठ दोन हजार बावीसमध्ये या संदर्भात अमेंडमेंट करण्यात आली आणि त्यामध्ये पुढीलप्रमाणे सुधारणाही करण्यात आली. पहिलं, Subsection one A shall be deleted. Subsection three shall be relettered as clause A thereof, and after clause A as so relettered the following clause shall be inserted, namely. व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती बघितली तो त्याचा महत्त्वाचा क्रक्स या सेक्शन सिक्समध्ये आणि त्याचा सबसेक्शन टू सबक्लॉज बी याच्यामध्ये दिलेला आहे. After the motion of no confidence against the directly elected sarpanch is carried by a majority of not less than three fourth of the total number of the members who are for the time being entitled to sit and vote at any meeting for the panchayat. याचा अर्थ असा की जर तुम्हाला लोकनियुक्त सरपंच यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव दाखल करायचा असेल तर तुमच्याकडे तीन चतुर्थांश सदस्य संख्येची मेजॉरिटी ही तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि सदस्य हे वोटिंग करण्यासाठी पात्र असले पाहिजेत, म्हणजे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये अपात्र नसले पाहिजेत. जर ते अपात्र असतील आणि जर ते नो कॉन्फिडन्स मोशनमध्ये सहभाग घेत असतील तर तो झालेला अविश्वास ठराव हा कायद्याने वैध राहणार नाही, याची काळजी घ्यायची. त्यानंतर then the same shall be ratified by the Gram Sabha. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. The then the same shall be ratified by the Gram Sabha in a special meeting convened. विशेष सभा बोलवावी लागेल आणि त्या विशेष सभेमध्ये ग्रामसभेची एक मोठी सभा घेऊन त्यामध्ये ते रॅटिफिकेशन घ्यावं लागेल. ती रॅटिफिकेशन किती दिवसात घेणं बंधनकारक आहे? Within fifteen days from passing of such motion by an officer appointed by a collector in this behalf. म्हणजे जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून जो कोणी अधिकारी नेमणूक झाला असेल त्याच्यासमोर ही ग्रामसभा घेऊन तिचं रॅटिफिकेशन घेणं घेणं बंधनकारक आहे.
त्यानंतर chairmanship of the officer by a simple majority by the method of counting of heads, शिरगणती त्या ग्रामसभेमध्ये घेतली जाईल. After such ratification of such of motion by the Gram Sabha, the sarpanch shall forthwith, या ठिकाणी इमिजिएट हा शब्द नाही मित्रांनो, यामध्ये फोर्थविथ आहे, म्हणजे इमिजिएटच्याही लवकर, म्हणजे त्याच वेळी तो सरपंच किंवा उपसरपंच ज्याच्या विरुद्ध no confidence motion किंवा अविश्वास ठराव पारित केला गेला, त्याने त्याचे सगळे functions and duties of the office and thereupon such powers, functions and duties shall vest in the उपसरपंच. म्हणजे त्याने त्याच वेळेस सरपंचाने सगळे अधिकार सोडून द्यायचे, त्याने कोणतंही काम किंवा कर्तव्यही करायचं नाही आणि त्याच दिवशी त्याचे सगळे अधिकार म्हणजे संपूर्ण पॉवर्स आणि अधिकार हे उपसरपंचांकडे हस्तांतरण होते. म्हणजे त्यासाठी वेगळं काहीतरी कायद्याने तरतूद करण्याची, अर्ज देण्याची कुठेही आवश्यकता नाही. ज्या दिवशी सरपंचावरती अविश्वास ठराव मंजूर झाला त्याच दिवशी म्हणजे ग्रामसभेमार्फत त्याच दिवशी उपसरपंचांकडे सरपंचाचे सर्व अधिकार हे एकवटून जातील. तर अशा पद्धतीने या वटहुकुमाप्रमाणे, म्हणजे हा वटहुकूम Vitthal versus collector of collector Pune या प्रकरणामध्ये तुम्हाला हे जजमेंट देखील डाउनलोड करून घेता येऊ शकतं. याची अथॉरिटी आहे दोन हजार चोवीस व्हॉल्यूम तीन, महाराष्ट्र लॉ जर्नल.
तर अशा पद्धतीने जर लोकनियुक्त सरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव किंवा no confidence motion दाखल करायचं असेल तर त्यासाठी दोन हजार चोवीसमध्ये काय प्रक्रिया असणार या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.